गजर करा एकदा मायाकाचा.
मायाकाच्या नावानं चांगभलं, शिंगबिरूच चांगभलं, आईच्या डेऱ्याच चांगभलं, आईच्या निवदाच चांगभलं, एक्कवा माकवाच चांगभलं,
किसना कोयना
चांगभलं.
तर दादा नमस्कार.
घोड्याचे
चांगभलं.
दादा नमस्कार.
पवळीचे
चांगभलं.
दादा, कधी आलाय काय यात्रेला तुम्ही इथं?
आम्ही काल आलोय.
हा, म्हणजे इथं कसं कसं आला काय, म्हणजे इथं कसं काय तुम्ही कुठून कसं काय?
आम्ही ही आमची जुनी परंपरा आहे. ही आमची मारुती पुजारी म्हणून आमची जुनी जाणतं माणसं आहेत. ही जवळजवळ ह्यांची 40-50 वर्षाची पिढी आहे. ती पिढी आता आम्ही पुढे चालवा लागलोय. त्यानुसार आम्ही आता या 8 दिवस अगोदर येऊन इथे ही जागा बुक करून या शेतमालकाला ॲडव्हान्स देऊन गेलोय आम्ही आता. त्यानंतर आता आम्ही काल आलोय एक दिवस जागा धरायला. त्यानंतर आम्ही आज लिसलो लिंब. त्यामुळे प्रत्येकाच्या ह्याला बैलाला घोड्यांनी हे कापड आणि आपण हे नवीन कापड घेऊन लिंब नेसलोय आज. त्यानंतर उद्या आमचा निवद होणार. उद्या निवदाच्या अगोदर आमच्या घरातल्या बायका आहेत तिथं पोळ्याचा निवद करायसाठी इथं मांडव आम्ही घालतोय, देवीचा मुकुट घालतोय, एकदम भरगच्च पूजा करतोय आम्ही.
हा, म्हणजे कोणत्या गावावरून आलाय काय तुम्ही इकडे?
आम्ही चंद्रवरून आलोय.
चंद्रवरून, म्हणजे इथनं किती लांब आहे काय ते?
इथनं आमचं जवळजवळ 60-65 किलोमीटर आहे.
आता एवढ्या लांब म्हणजे कसं कुठं म्हणजे मुक्काम करत आलाय का डायरेक्ट तिथनं इथं?
नाही, आम्ही आमच्या घोडा बैल बैलगाड्या आहेत ते आमच्या संचाला 5-5:30 वाजता निघतात. त्यानंतर येऊन लाटत जरा आणि तिथनं पुढचा मुक्काम अंकलीत येतोय. अंकलीत आम्ही 12-1 वाजता येतोय. तिथनं जरा घोड्याने आणि जरा वैरण घालून जरा सोडून जरा त्यांना इसावा देऊन थांबतोय जरा. आणि तिथे एक 2-3 तास झाल्यानंतर आम्ही तिथनं आणि परत सकाळी पहाटे निघतोय आता इथं आणि 8-8:30ला इथं पोहोचतोय.
हां, मग आता हे मी बघितलं, आता काय जणांची मैदानची घोडी आहे ते, काय जणांची हे आहे ना, आता लाखो लाखो किमतीची घोडी आहे ते. एवढं तर बाबा प्रत्येक गाडीला मला वाटतं तरी 15-20, 15-20 हजार रुपये खर्च येत असेल तानाजी म्हणजे गाडी.
होय. होय होय
मग तुम्ही डायरेक्ट आता मोठ्या गाडी एकदमच करून काय येत नाही असं म्हणजे?
नाही, आमचं काय ही परंपरा ही ही आमच्या आबाजींनी आम्हाला शिकवल्या. ही आबाजींची परंपरा आम्हाला असं चालवायचं आहे. आणि हिथं या देवीच्या मातीत येऊन ह्यो जो आनंद आहे, ह्यो आनंद कशातच नाही, एवढा आम्ही अनुभवलाय. म्हणून ही आमची पिढी आहे. ही कोण घोडी घेतलाय, कोण बैल घेतलाय, ही जवळजवळ महिना 2 महिने अगोदर ही आमची जोडणा चालू असत्या.
इनोव्हा असून दे, फॉर्च्युनर असून दे, या गाडीला काय हे नाही.
म्हणजे
या गाडीला या गाडीतनं जे येण्याचा आनंद आहे तो गाडीत कुठल्याच आनंद नाही.
म्हणजे इनोव्हा फॉर्च्युनर ते म्हणजे कोणत्या गाडीत आनंद आहे ते आपला घोडा गाडी आणि बैलगाडीत आनंद आहे म्हणायचं.
आनंद आहे.
म्हणजे तर म्हणजे कसं आलाय काय म्हणजे कसं कसं नियोजन यांचं, म्हणजे तालीम कशी असते यांचं म्हणजे एक
आम्ही 1-2 महिने आमचा अगोदर बैल आणायचा, घोडा आणायचं, त्याला खाद घालायची, त्याला फिरवा फिरवी करायची, पत्र्या लावून घ्यायचं, त्यांचं कंड कासरं काय काय सगळी जोडणा घ्यायची, बैलगाडीचं सगळं बांधून घ्यायचं, सगळं करा. ही अगोदर आमची महिना जत्रा चालूच असत्या. त्यासाठी तिथं 10-15 हजार खर्च होतोय. त्यानंतर हिथं आल्यानंतर ह्यो वेगळा खर्च होतोय. ह्या खर्चाला किंमत नाही काय. हे आमची हौस आहे, ही हौसच आम्हाला या आईनं सगळी पुरवत्या. आणि ही आमची जी परंपरा आहे, ही आमच्या परंपरेसाठी फक्त या मायाकाच्या आशीर्वादानं सगळं चालू आहे.
हा, टोटल किती आहे त्या गाड्या तुमच्या गावच्या इथं?
आमच्या जवळजवळ आता 45-50 गाड्या आहेत.
50?
50 गाड्यावर आहेत. घोडा गाड्या, घोडा बैल, एक घोडा गाडी आणि बैलगाड्या.
आता म्हणजे तुम्ही सगळेजण आता गाडीत घोडा गाडी आणि घोडा बैला गाडी येणे म्हणजे काय त्या मागचं रहस्य काय म्हणजे असं?
हे आपली घरं अगोदर म्हणजे आता जसं शेतीसाठी ट्रॅक्टर आलाय, मोठी आता ट्रेलर आलाय, ह्याच्या पाठीमाग अगोदर आमच्या घरात जी बैलं होती ही परंपरा आमची बैलांना यायची चालू होती. आमच्या अगोदर लेडीज मंडळी सगळ्या गाडीवर यायच्या. त्यानंतर आता आम्ही इथं जे करतोय ते सगळे लेडीज मंडळी करायचे, पण काळानुरूप जरा जरा लेडीज माणसं कमी झाली, त्यात नवीन आलेल्या बाया. पण आम्ही हा ही परंपरा हाय अशी चालू ठेवल्यात. म्हणताना हे कोण घोडागाडीला जमतंय, कोण घोडा बैल जमतंय, कोणाच्या जी हौस आहे त्या पद्धतीनं माणूस घेऊन येतोय.
म्हणजे हौस म्हणजे आपले पूर्ण करत
हौस पूर्ण करण्यासाठी ही आम्ही करतोय पूर्ण.
आता एवढ्या लांब आता घोडी घ्यायची, एवढ्या लांब आणायची ते, मग त्यात त्यांना म्हणजे काय बघितलं पाहिजे घोड्यात बैलामध्ये म्हणजे घ्यायचं म्हटलं तर एवढ्या लांब
घ्यायचं म्हटलं तर ह्यो लांब पल्ला जो आहे हे फक्त एका ठिकाणी स्टॉप घेतल्यानंतर ही गाड्या सगळ्या नॉनस्टॉप येतात. त्यामुळे ते घोड्याचं चांगली उसावर व्हायला पाहिजे, घोड्यात ताकद असायला पाहिजे, हे घोड्याला फिरवा फिरवी करायला पाहिजे.
म्हणजे घोड्यात ताकद आणण्यासाठी काय म्हणजे त्याला म्हणजे कसं व्यायाम असतो, कसा खुराक असतो?
आता आम्ही बैलाला म्हटलं तर सातू घालतोय, घोड्याने म्हटलं हरभरा डाळ घालतोय. ही घोड्यांचा खाद झाला, त्याच्या ह्या नुसता खाद घालून चालत नाही, त्याच्याबरोबर यांचा उसाबर घ्यायला पाहिजे, मेहनत घ्यायला पाहिजे, बैलासनी नांगराला घालायला पाहिजे, घोड्यासनी फिरवा फिरवी करून आणायला पाहिजे, रोटरात घालायला पाहिजे.
मग
ही सगळी यांची मेहनत घेतल्याशिवाय ह्यो पल्ला गाठत नाही. आणि जी ही करत नाहीत ह्यांचा खोळंबा वाटतच होतोय आणि ती टेम्पोनं माघारी जायला लागतात.
आता मी काय जण बघितलं तर काय जण गाडी जागणं गाडी हलवते आणि निम्म्यापर्यंत दिवस तर म्हणजे घोड्याची बॅटऱ्या करंट लावून घोडा बंद पाडते, तर त्यांच्यासाठी तुमचं काय सांगणार?
नाही नाही, हे आमच्या तांडात तर एवढी वर्ष झाली आम्ही करा लागलोय. तात्या नाही म्हटलं तर 40-50 वर्ष झालं करल्यात. आम्ही आता जवळजवळ आमचं 15-16 वर्ष आहे, पण आमच्या तांड्यात तर कोण बॅटरी हे वगैरे असला प्रकार किंवा मोटरसायकलनं ढकल्या बिकल्या हे असला प्रकार काय आमच्याकडे चालत नाही. काय लागला चाबूक लावला, काठी घेतला तेवढंच, पण त्याला पुढचं माहित आहे मला कड गाठायचा आहे. जर तुम्ही बॅटरी लावला तर तुमची कड बॅटरी गाडी गाठणार नाही.
आणि ती बॅटरी लावत्यात, हे लावत्यात, ती जत्राला काय येत नाही असं आमचं मत आहे.
हा, म्हणजे बॅटरी लावते ती काय आपलं कडेपर्यंत पोचत नाही.
पोचत नाही, पोचत नाही.
आता तुम्ही आता नवीन येणाऱ्या पोरासनी काय सांगशील की बाबा की आता नवीन येणारे पोर म्हणजे कायम घाई गडबडच करत असेल ह्यात?
ही मायाका देवीची यात्रा म्हणजे ही भक्तीची यात्रा आहे. हिथनं आपण हे जो आमचा आजपर्यंत जरा कारभार चाललाय, आमच्या घरची जो व्यवसाय आहे, प्रत्येकाचे जे नोकरदारी वर्ग आहे, ह्या नोकरदारी वर्गातनं ह्या व्यवसायातनं एवढं आपण सांभाळून घ्यायचं आहे की आपणाला ही परंपरा टिकायला पाहिजे. आणि परंपरा टिकायसाठी हुल्लडबाजी करून उपयोग नाही, हे भक्ती मार्गाने या मार्गात यायला पाहिजे, भक्ती मार्गाने जनावर जपायला पाहिजे, ती उसाबर करायला पाहिजे आणि इथं येऊन भक्ती जागर करायला पाहिजे. इथं निवद घेऊन जाताना तिथं देवाजवळ असेल हे पूर्ण याचा जो भक्ती मार्ग आहे ह्यो अध्यात्माचा मार्ग स्वीकारायला पाहिजे. हे बैल घोडा गाडी आणला म्हणजे दुसरा काय करून चालणार नाही, व्यसन काय करून चालणार नाही. तर तुम्ही येणाऱ्या नवीन पिढीने ह्यात यायला पाहिजे आणि तुम्ही ह्या भक्ती मार्गाने चालायला पाहिजे.
यावर तुम्ही आता भक्ती मार्गात यायला लागले, पण तुमचा म्हणजे बदल काय घडला, कसं कसं काय म्हणजे ते?
आम्ही आता आमच्याकडे जी आल्यात, आता माझ्या बायकोनं आम्हाला खायसाठी 4 दिवस अगोदर घाऱ्या करून दिल्या. ह्या इथं तात्यांनी शेंगदाण्याच्या पोळ्या घेऊन आल्यात. आमच्या बाकीच्या पोरांनी कोण तुपातलं लाडू आणलंय, कोण भडंग आणलंय. ह्यो आमचा जो मेळा आहे, ह्यो संध्याकाळच्या टायमाला आम्ही सगळे एकात बसून जेवतोय. त्यामुळे ह्यो आमच्यात झालेला बदल तिथं आम्हाला घरच्यांनी सुद्धा असं काय नाही बाबा कोण बिन सांगता आलाय हे करा असं नाही आहे. आमच्या आबाजांनी, आमच्या घरातल्या बायका मंडळींनी हे आम्हाला कुठं अनुभव घेतलेला आहे, म्हणून त्यांनी आम्हाला जाण्यासाठी ह्यो सपोर्ट केलेला आहे.
ते ना म्हणजे भक्तीच्या मार्गात लागल्यापासून बाबा तुमचं म्हणजे घरून काय बदल घडला असेल बाबा?
आम्हाला एवढी हे जी तात्या, मी 2 मिनिटं आता तात्याने सांगतो. आता तात्या आम्हाला जे भक्ती मार्गानं मिळालं हे आमच्यामध्ये, हे तात्याने थोडं 2 मिनिटं सांगावं असं मी तात्याने विनंती करतो.
तात्या, भक्ती लागल्यापासून म्हणजे काय बदल घडला तुमच्या?
भक्तीला लागल्यापासून बाळ काय आधी काय बकरी होती, शेरडं होती, ती सगळी बंद केली. परत आपली शेती घेतली, गाडी बैल केली. त्याच्यामुळं आपल्यात बदल झाला. शेती आहे भरपूर, देवान दिला आहे, ताकद दिला आहे चांगली.
म्हणजे
सगळे व्यवस्थित आहे, देवान ठेवला आहे.
आजपर्यंत माकूबाईनं आम्हाला काहीच कमी
हा, पडू दिली नाही.
म्हणजे आजपर्यंत काय कमी पडू दिलं हा.
नाही. तिच्या ताकदीमुळं.
घरात आता इनोव्हा, फॉर्च्युनर सगळ्या गाड्या आहेत लावून.
हा, म्हणजे सगळ्या गाड्या लावून आहे म्हणायचं.
आहेत की.
गाड्या घरात लावून आहेत.
होय.
आम्हाला ही भक्ती आहे.
नव्हतं तर बी विकत नसलं तर बी बैल एखादं विकत आणून, नसलं तर बी घोडे विकत आणून त्याने या जत्रेला येतातच बा.
म्हणजे भरपूर मोठ्या किमतीची तुम्ही घोडी बैल घेऊन येताय म्हणा यात्रेला.
येतावच.
मग आता ते इथं आल्यापासून बाबा कसं कसं तुमचं झालंय बाबा, की एवढ्या लांबनं तुम्ही आला इथं?
होय की.
आता तुमच्या आता मुलं आले तिथं गाडी आणत, कोण नातवंड आले ते.
आलेत की, आलेत की बा.
म्हणजे त्यांना तुम्ही कसं शिकवलं बाबा इकडे या भक्ती मार्गात?
हा, हेच मार्ग त्यांना बाळा आता आता बुजुर्ग नाही, आम्ही जे करत आलोय तेच दाखवत चाललंय बा, दुसरं काय बदल केलं नाही त्यात.
म्हणजे आपलं बाबा तुमच्या मागं मागं आणत आणत म्हणजे त्यांना पण नाद लागत चालला.
लागत जाणार.
तात्यांची नंतर आमचीच पिढी आहे आता.
हा.
आता ह्यांची नातू आल्यात आता.
हा.
ही पिढी असंच पुढे राहणार आहे.
हे नातूच आहे, बोलायला येऊ नातूच आहे.
ह्यो नातूच आहे.
आणि आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत हे बैलगाडीनंच चिंचणी करणार.
म्हणजे तुम्ही जवळ आहे तोवर आपलं म्हणजे बैलगाडीने चिंचणी करत राहा.
चिंचणी करणार.
एकवा माकवाचे किसना कोयनेचे मायाकाच्या घोड्याचे मायाकाच्या पवळीचे मायाकाच्या शिखराचे मायाकाच्या घोड्याचे
चला, एकदा घोडी एकदा फिरवून दाखवा की नाही सगळी.
हा, दाखवणार की बा.
गजर गजर.
चांग भले. हे कवा मा कवाचे चांग भले. सिंग बिरूचे चांग भले.
तर मित्रांनो, बघू शकता आता म्हणजे चिंचणी मायकाला घोडाबैलांनी आले ते आपलं म्हणजे साज केला ह्याने. आणि आता
लाडीचे चांग भले. चांग भले.
चांग भले.
सिंग बिरूचे
चांग भले. चांग भले. चांग भले.
आईच्या
चांग भले.
हे कवा मा कवाचे चांग भले. आईच्या सबिनाचे चांग भले. मायाकाच्या नावाने चांग भले.
चांग भले. चांग भले.
आईच्या सबिनाचे चांग भले. माईबाच्या घोड्याचे चांग भले.